तर मित्रांनो, आपल्याला माहिती की नुकतीच सिडकोच्या नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये जवळजवळ 902 घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. परंतु त्या घरांच्या लॉटरीसोबतच अजून एक खुशखबर सिडकोने दिलेली आहे. अर्थातच Ulwe तील बामण डोंगरी या ठिकाणी 101 दुकानांच्या विक्रीची योजना ही सिडकोने जाहीर केलेली आहे आणि या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जे काही सिडकोची दुकानांची लॉटरी आहे, कोण आता ही जी काही दुकान आहेत मित्रांनो ती त्याची काही दिवसापूर्वी सुद्धा जाहिरात आली होती आणि ते शॉप्स विकले गेले होते. बऱ्याचपैकी खूप चांगला प्रतिसाद या दुकानांना मिळाल्याचं मागील लॉटरीत पाहिलेलं आहे. आता जी काही आर्थिक विकासाच्या नव्या पर्वाचा प्रारंभ सिडकोच्या बामणडोंगरी गृहसंकुलातील 101 दुकानांच्या विक्रीची योजना ई निविदा तथा ई लिलाव प्रक्रियेद्वारे. आता बघा, ही सगळी दुकानं ई लिलाव पद्धतीने, बोली पद्धतीने विकली जाणार आहेत, याची लॉटरी काढली जाणार नाहीये. आणि त्याशिवाय नवी मुंबईच्या जे काही चांगले चांगले लोकेशन्स आहेत, रस्ते, रेल्वे, MTHL, Atal सेतू आहे किंवा आगामी नवी मुंबईतील राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विमानतळाद्वारे उत्तम कनेक्टिव्हिटी लाभलेल्या Ulwe नोडमधील 101 एवढ्या मोठ्या प्रमाणावर घरे, दुकानं उपलब्ध करून दिलेली आहेत. सर्व पायाभूत सुविधांनी सुसज्ज असलेल्या Ulwe नोडमध्ये व्यवसायाची किंवा व्यवसाय वृद्धीची संधी, प्रेरक घटक नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि JNPT याची चांगली कनेक्टिव्हिटी देण्यात आलेली आहे. ऑनलाईन नोंदणी मित्रांनो आजपासून अर्थातच 30 ऑगस्ट 2024 ते 30 सप्टेंबर 2024 पर्यंत याची ऑनलाईन नोंदणी सुरू असणार आहे. त्याशिवाय ई लिलाव पद्धती आहे, ई लिलाव संकेतस्थळावर अर्ज किंवा अनामत रक्कम तुम्हाला भरायची असेल तर 30 ऑगस्ट 2024 अर्थात आजपासून ते 30 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन नोंदणी करून तुमची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आता याच्या संदर्भातलं अधिकृत नोटिफिकेशन हे सिडकोने 26 ऑगस्ट रोजी त्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलं होतं की आम्ही 30 तारखेपासून ही योजना अंमलात आणणार आहोत. आणि जे काही बामणडोंगरी गृहसंकुल आहे, भूखंड क्रमांक 2, सेक्टर क्रमांक 6, Ulwe येथे 243 पैकी 100 दुकाने विक्रीकरता उपलब्ध करून देण्यात येत आहेत. म्हणजे मागच्या लॉटरीतील ही 100 शिल्लक घरे आहेत मित्रांनो. नोंदणीचा प्रारंभ हा 30 ऑगस्टपासून झालेला आहे असं हे अधिकृत एक माहिती पुस्तिका किंवा प्रसिद्धी पत्रक सिडकोने प्रसिद्ध केलेले आहे. आता एकंदरीत पाहूया नेमका या दुकानांच्या किमती काय असतील आणि कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी किती दुकानं उपलब्ध आहेत ते. आता याची अधिक माहितीसाठी तुम्हाला व्हिजिट करायची मित्रांनो https://eauction.cidcoindia.com या संकेतस्थळावर तुम्हाला व्हिजिट करायचे आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ई ऑक्शनचे जे काही पेज आहे, मेन पेज, त्या दुकानांसाठीची योजनेची माहिती पाहिजे असेल तर या मेन पेज अशा प्रकारचं ओपन होईल. तुम्ही ते राईट साईडला बघू शकता, या ठिकाणी लेफ्ट साईडला सॉरी ॲडव्हर्टाइजमेंट बुकलेट अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. इथे बुकलेटवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे तुम्हाला सगळे जे काही आतापर्यंत ज्या काही योजना आलेल्या आहेत सगळ्या योजनेची माहिती इथे उपलब्ध करून दिलेली आहे. आता ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायची, ज्यांना दुकान घ्यायचे, ज्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा तर नक्कीच या ठिकाणी हे व्यवसाय करू शकतात, दुकानांसाठी प्रयत्न करू शकतात. आणि इथे तुम्हाला हे जे काही डाउनलोडचा आयकॉन दिसते इथे तुम्ही क्लिक करून ते बुकलेट डाउनलोड करू शकता. अशा प्रकारचे सिडकोचं बुकलेट हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. तर हे तुम्हाला आता बुकलेट डाउनलोड करून सगळी स्टडी म्हणजे संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, नेमका घराच्या किमती अंदाजे काय आहेत आणि नेमका कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी किती घरे आहेत. इथे डाउनलोड क्लिकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे डाउनलोड होणार आहे आणि डाउनलोड झाल्याच्या नंतर तुम्ही ते ओपन करून घ्यायचं आहे. आता बघा, हे बुकलेट डाउनलोड करून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला जर खरंच दुकानांची आवश्यकता असेल, नवी मुंबई सारख्या ठिकाणी तुम्ही दुकान शोधत असाल तर ही तुमच्यासाठी चांगली संधी आहे. इथे या बुकलेटमध्ये पहा तुम्ही काय काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. प्रोजेक्टची स्कीम नंबर दिलेला आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. शॉपच्या संदर्भातला हे स्कीम अलग अलग योजनेसाठी वापरले जातात. अशा प्रकारची योजना आहे मित्रांनो. हे रेसिडेन्शियल आहे आणि इथे खाली कमर्शियल देण्यात आलेले आहे. अगदी बामण डोंगरी रेल्वे स्टेशनच्या बाहेर, Ulwe स्टेशनच्या बाहेरच हा प्रकल्प उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता याच्या संदर्भातली अटी आणि शर्ती आपण नंतर पाहूया व्यवस्थितरित्या, काय काय डिटेल्स आहेत किंवा काय काय महत्त्वाच्या माहिती आहे. फक्त लक्षात घ्या की जे काही शेड्यूल आहे मी तुम्हाला सांगितलं की ॲडव्हर्टाइजमेंट 27 ऑगस्टला पब्लिश झालेली आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन 30 ऑगस्टपासून सुरू झालेले आहेत आणि 30 सप्टेंबरपर्यंत हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन पूर्णपणे चालणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं बीड सबमिट करायचं आहे, टेंडर सबमिट करायचं आहे, म्हणजे क्लोज होणार आहे 30 सप्टेंबरला. आणि ई ऑक्शन होणार आहे. तुमची बोली जी काही लागणार आहे ती 1 ऑक्टोबर 2024 सकाळी 10 वाजल्यापासून ते 1 ऑक्टोबर 2024 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बोली लागणार आहे. आणि याचा निकाल लागणार आहे मित्रांनो 3 ऑक्टोबर 2024 दुपारी 3 वाजता रिझल्ट घोषित केला जाणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे जे काही कोण कोण इथे भरू शकतं, जो काही इंडियन म्हणजे काय काय नियम आहेत, काय काय अटी आहेत, हे सगळं आपण नंतर पाहूया व्यवस्थितरित्या. एवढं की तुमचं full name, address with pin code, mobile number, PAN card number, email ID, bank account number एवढे तुम्हाला देणं आवश्यक आहे. तर महत्त्वाचं आपण फक्त आता आज बघूया मित्रांनो की नेमका या दुकानांच्या किमती काय असणार आहेत. आणि महत्त्वाचंच आहे की कारण किमती संदर्भातली माहिती असणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण बाकीचे डिटेल आपण पाहतच राहणार आहोत. आता तुम्हाला इथे ह्याच बुकलेटमध्ये जर शेवटी खाली गेलात तर तुम्हाला इथे दुकानाचं ॲनेक्झर 1 दिसेल, 2 दिसेल. इथे पाहू शकता तुम्ही अलग अलग ठिकाणच्या अलग अलग दुकानांचे कार्पेट एरिया हा वेगवेगळा आहे, किमती सुद्धा वेगवेगळ्या आहेत. इन शॉर्ट जर बोलायचं झालं तर इथे लक्षात घ्या मित्रांनो, ह्याच्यावर आपण नंतर सविस्तर व्हिडिओ बनवूया. सिरियल नंबर आहे, शॉप नंबर आहे, त्याचा रेरा कार्पेट एरिया आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरी आहे. Base rate per square metre, हा बेस रेट आहे पर स्क्वेअर मीटर, म्हणजे तुम्हाला this multiply this.
जे काही उत्तर येईल ती तुमच्या दुकानांची किंमत ठरणार आहे. EMD बघा काय असणार आहे, तर EMD तुम्हाला भरायची 9,68,439. आता तुम्हाला जर इन शॉर्ट या दुकानांची किंमत काढायची असेल तर EMDच्या पुढे तुम्ही 1 1 0 जोडायचा आहे. इथे 0 लावा, इथे 0 लावा, ती होईल या दुकानांची असली म्हणजे ओरिजिनल प्राइस. म्हणजे जर इथे 0 लावला तर या दुकानांची किंमत जे काही ओरिजिनल प्राइस होईल ती जवळजवळ 96,84,390 एवढी होईल. अर्थातच तीच दुकानाची तुमची किंमत आहे, कारण EMD मित्रांनो 10% आहे, दुकानाच्या किमतीचे 10% ही EMD आहे आणि त्याच्यामुळे ही कॅल्क्युलेशन प्रॉपरली समजून घ्या. म्हणून तुम्हाला अंदाजित 96 लाखाला आहे, 44 लाखाला काही दुकान आहेत, छोटी दुकान असतील तर 44, मोठी दुकान असतील तर साधारणतः 96 लाख ते सिडकोने ठरवलेली कोट केलेली किंमत आहे. ही बोलीमध्ये जास्त सुद्धा जाऊ शकते आणि म्हणून 44 लाख ही कमीत कमी किंमत वाटते आपल्याला आणि त्याच्याशिवाय 98 लाख ही मोठ्यात मोठी किंमत या ठिकाणी दिसून येते. म्हणजे 40.58 स्क्वेअर मीटरचं हे दुकान या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. म्हणजे एक रेंज तुम्हाला प्राइस रेंज समजली असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं की जे काही कॅटेगरी वाईज तुम्ही विचार केला तर SC प्रवर्गासाठी 16 घरे उपलब्ध आहेत, ज्याचा कार्पेट एरिया 18.50 ते 21.98 आहे. दुसरं ST प्रवर्गासाठी 13 दुकानं उपलब्ध आहेत, सॉरी दुकानं, आणि त्यांचा कार्पेट एरिया 18.50 स्क्वेअर मीटर आहे. DT प्रवर्गासाठी 2 दुकानं उपलब्ध आहेत, त्यांचा एरिया 18.50 स्क्वेअर मीटर आहे. फिजिकल हँडिकॅप 8 दुकानं आहेत, त्यांचा कार्पेट एरिया जे काही 18.50 स्क्वेअर मीटर आहे. आणि ओपन अर्थातच जनरल पब्लिक ओपन कॅटेगरीसाठी खुल्या प्रवर्गासाठी 62 दुकाने उपलब्ध आहेत. आणि व्हेरियस फ्रॉम 18.50 म्हणजे 18 लाखापासून ते 48.40 स्क्वेअर मीटर, म्हणजे 18.50 स्क्वेअर मीटर ते 48.44 स्क्वेअर मीटरपर्यंत वेगवेगळ्या आकाराची दुकानं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणते कोणते दुकान आहेत, तर SC प्रवर्गासाठी दुकान नंबर 117, 130, 142, 152, 166 ही सगळी माहिती तुम्ही डाउनलोड करून बघा मित्रांनो, कारण तेवढ्यात आपला वेळ खूप जाईल हे रीड करत बसलं तर. एकंदरीत तुम्हाला एक अंदाज येईल की नेमका कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी कुठे कुठे दुकानं उपलब्ध करून दिलेली आहेत. याचं जे काही महारेरा प्रोजेक्शनचं रजिस्टर आहे प्लॉट नंबर 2 सेक्टर क्रमांक 6 आणि महारेरा क्रमांक आहे P 52 00 00 28 209 असं हे Ulwe तील दुकानांचं लोकेशन आहे. म्हणजे एकंदरीत अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे. पुढील भागात आपण या संदर्भात डिटेल माहिती पाहूया मित्रांनो. एवढंच आजच्या भागात सांगणं होतं महत्त्वाचं की ही दुकानांची योजना जाहीर झालेली आहे आणि ज्यांना या ठिकाणी अर्ज करायचे ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करून आपला व्यवसाय किंवा आपलं जे काही दुकान घ्यायचं असेल किंवा जो काही तुमचं काही नियोजन असेल दुकान घेण्याचं तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी चांगली संधी मिळणार आहे. आता आपण साईटवर जाऊन दुकानं कशी आहेत, लोकॅलिटी कशी आहे, ही सगळी माहिती आपण पुढील काही भागातून पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.